ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी चरणी आणि भारतमातेच्या वंदन करून जय बाबाजी भक्त परिवारामध्ये सर्वच पक्षाची आमची मंडळी आहेत आणि त्यामुळे त्या त्या त्यामुळे आमच्या आमची जी कमिटी लोकसभेची कमिटी आहे त्या कमिटीने तो निर्णय घेतला आहे.
हां हां हां
ही संपूर्ण निवडणूक आमच्या जनता जनार्दन आणि कमिटीमार्फत होत आहेत आणि म्हणून हा निर्णय आमच्या कमिटीने घेतलेला आहे.
साहेब, मध्यंतरीच्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली होती.
कुठल्या शिवसेनेच्या माध्यमातून आपण फॉर्म भरलाय?
हे श्री एकनाथजी शिंदे गट.
साहेब, महाराज, तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मागील काळामध्ये भेट घेतली होती, त्यावेळेला देखील तुम्ही सांगितलं होतं की सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्याच वेळेला आपला काही शब्द देण्यात आला होता का, किंवा आता त्यानंतर काय चर्चा झाली?
नाही, बघा त्यावेळेला मुख्यमंत्री साहेबांनी, शिंदे साहेबांनी शांततेने आमचे जे मुद्दे होते या निवडणुकीमधले भक्त परिवाराचे ते सर्व त्यांनी ऐकून घेतले आणि त्यांचीसुद्धा आम्हा त्यांनी काही त्यांचे मुद्दे मांडले ते सुद्धा आम्ही शांततेने ऐकले.
हां
माझा रात्री वेळ असल्यामुळे ते काय म्हटले होते, आम्ही तुम्हाला नंतर निर्णय आपण करू म्हणे नंतर, असं त्यांनी सकारात्मक
अच्छा, आता आता एबी फॉर्म तुम्हाला दिलेला नाही आहे, नुसतं शिंदे गटाकडून आपण फॉर्म भरला आहे.
ते बघ बघ हां
तर असं चर्चा आहे की महायुतीचे उमेदवार आपणच असाल नाशिक लोकसभा मतदारसंघात.
आता ही बघा, ही भगवंताची इच्छा आम्ही समजतो, प्रभू
हां, अच्छा,
एबी फॉर्मच्या एबी फॉर्मच्या संदर्भामध्ये
रामचंद्राची इच्छा आहे, प्रभू रामचंद्राची धनुष्य कोणाच्या हात, प्रभू रामचंद्राच्या हातात धनुष्य, त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर करतील.
हां, अच्छा. पण स्वामीजी, मग इच्छा आहे, भगवंताची इच्छा आहे, पण तुमचं आता तुम्ही नाशिक लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार झाले आहात असं म्हणायचं का?
नाही, आम्ही काही त्या आम्ही कोणत्याही त्या संदर्भात ब बा वक्तव्य केले नाहीत.
हां,
आमच्या भक्त परिवाराने ठाम पडल्यापासून विडा विचारला की यावेळेला लढायचं आणि जिंकायचं.
ओके.
महाराज, मात्र एबी फॉर्म एबी फॉर्म सोबत जोडलेला नाहीये,
महाराज महाराज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करताना कोणत्या वरिष्ठांशी काही चर्चा केली आहे का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस असो यांच्याशी काही चर्चा झाली का आपली एकंदरीत कालपासून काही?
आमच्या भक्त हां त्या संदर्भात आमच्या भक्तिपरिवाराने परस्पर चर्चा केली, आम्हाला त्या संदर्भात काही सांगू शकत नाही आम्ही.
एबी फॉर्म सोबत जोडलेला नाहीये. एबी फॉर्म कधीपर्यंत मिळेल असं?
ते ते संपूर्ण आमच्या वकिलाचा आणि त्या भक्त परिवाराचा मुद्दा आहे, आम्ही त्या संदर्भात वक्तव्य करू शकत नाही.
शिंदे साहेबांनी आपल्याला होकार दिलेला आहे का या महायुतीच्या?
नाही, ऐका ना, ते म्हटले आम्ही योग्य तो निर्णय घेऊ म्हणे, त्यांनी असा मुद्दा मांडला होता.
जर आपल्याला एबी फॉर्म
मुद्दे असणार आहेत तुमचे निवडणुकीसाठी, कोणते मुद्दे आहेत?
आमचा जाहीरनामा जाहीरनामा आम्ही प्रकाशित करणार आहोत, त्याला आपल्या सर्वांना ते माहितीच होती.
ओके.